त्यांनी त्या महिलेचं नाव देखील घेतलेलं आहे. उज्ज्वला थिटे नावाची महिला आहे, ती विधवा महिला आहे आणि ती अनगरची रहिवासी आहे. त्या महिलेच्या संदर्भाने तिच्यावर केलेल्या अन्याय अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर ते बोललेले आहेत. मुळात त्या महिलेच्या संदर्भानं तिच्या मुलावर प्रचंड त्याला मारहाण करून नंतर त्याच्यावरच ॲट्रॉसिटी दाखल करून त्या मुलाच्या शाळेमध्ये म्हणजे 12वीची परीक्षा असताना त्याला परीक्षेला बसू दिलं नाही, त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल केला. त्याच्यावर परत त्याच्या शाळेच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर कायद्यात कुठेही तशा पद्धतीची तरतूद नसताना या मुलावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असल्याने त्याला कुठेही प्रवेश दिला जाऊ नये असं त्या ठिकाणी दाखल्यावर उल्लेख केला. म्हणजे त्याला आयुष्यात पुढे कुठेही शिक्षण घेता येऊ नये अशा पद्धतीचा रिमार्क त्याच्यावर त्यांनी मारला. अशा इतका अन्याय अत्याचार केलेल्या महिलेच्या संदर्भानं तो विषय आहे. ही महिला जी आहे ती यशवंत मानेंकडं दाद मागायला गेली होती की हा माझ्यावर जो अन्याय होतोय, माझी शेती सगळी जाळून टाकली, माझी मोटरी पळवून नेल्या, माझी पाईपलाईन तोडून टाकली, माझ्या घरावर दरोडा टाकला. त्यांनी राजन पाटलावर आणि त्याच्या दोन मुलावर पोलीस स्टेशनमध्ये लेखी आरोप केलेला आहे, फिर्यादीमध्ये त्यांचा उल्लेख आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही या दबावापोटी आमदारांच्या. तिच्या घरावर दरोडा टाकलेल्याच्या संदर्भानं आरोपी म्हणून तिने राजन पाटील आणि त्यांच्या मुलाच्या नावाचा उल्लेख केलेला असताना ह्या यशवंत मानेनं पोलीस स्टेशनवर दबाव आणून त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ दिला नाही. ह्याचा जाब विचारायला ती यशवंत मानेकडे गेली होती आणि तुम्ही उलटा आरोप करताय. मला लाज वाटली पाहिजे अशा पद्धतीने आरोप करताना. तुम्ही त्या महिलेला आज गावामध्ये करायला आणून देत नाही. 30 एकरची जमीन आहे त्या महिलेची, बागायत जमीन, आज तिच्यावर धुणं भांडी करण्याची वेळ आली. ती पुण्यामध्ये राहते, मुलगा ड्रायव्हर एका गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करतो. तर आमच्याकडून 50 लाख पैसे मिळाले असते असे तर तिला मुलाला ड्रायव्हर म्हणून काम करायची वेळ आली असती का तिच्यावर? एका छोट्याशा झोपडीवाजा घरामध्ये राहून संसार करायची वेळ आली असती का त्या महिलेवर? काही आरोप करता. आणि यशवंत मानेकडे त्या महिलेनं 10 लाख रुपये मागितले म्हणून सांगता, नवी कोरी गाडी मागितली म्हणून सांगता. तर 10 लाख रुपयाची गाडीची किंमत किती होते? फार तर 25 नाही तर 30 लाख. म्हणजे आमच्याकडून 50 लाख रुपये आरोप करण्यासाठी आणि आरोप थांबवण्यासाठी 30 लाख रुपये, अशा पद्धतीचा कुठं उलटा व्यवहार असतो का? गणित सुद्धा यशवंत मानेचा कच्चा आहे. पुढच्या पिढीसाठी कोण घातक आहे हा खरं तर मोहोळ तालुक्याला नाही महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे की ज्या लोकनेत्याची मुलं, खानदानी पाटलाची मुलं, ज्यांनी 17व्या वर्षी 302ची कलमं भोगलेली आहेत आणि ज्या त्याच्या बापाला ह्याचा अभिमान आहे की माझी मुलं प्रचंड ताकदीची गुंड आहेत, दहशतखोर आहेत, ज्यांनी 17व्या वर्षी 302ची कलमं भोगलेली आहेत. एवढंच नव्हे तर लग्नाच्या अगोदर लपडी करण्याचा, मुली नासवण्याचा माझ्या पोरांना भरपूर अनुभव आहे आणि लहानपणीच केलेल्या लपड्यातून मोठ्या मोठ्या माणसांनी एवढी बाळं त्यांना मुलं झालेली आहेत आणि ते आज तुमच्या एवढी झाली आहेत. अशा पद्धतीचं वक्तव्य करणारा बाप हा या तालुक्यामध्ये किती सुसंस्कृत पिढी घडवेल आणि त्यांची ही जी पुढची चित्रभ त्यांची घरातली दोन आहेत, ही पुढची पिढी किती सुसंस्कृत घडवेल, ज्यांनी 17व्या वर्षी 302ची कलम भोगवली आहेत, ज्यांनी लग्नाच्या आधीच सगळ्या तालुक्यातल्या भागातल्या मुली नासवलेल्या आहेत, यांच्याकडून सुसंस्कृत मोहोळ तालुक्याचा, सुसंस्कृत जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा आदर्श हा उभा करायचा आहे आपल्याला, हे राजन पाटील सांगतायत. आणि आम्हाला तुम्ही सुसंस्कृत विरोधकाची भाषा त्या ठिकाणी वापरता. ह्याच्यासारखा विकृत मनोवृत्तीचा माणूस या भारतामध्ये सापडायचा नाही. हा विक्षिप्त आणि विकृत मनोवृत्ती असलेला माणूस हा आम्हाला सुसंस्कृतपणा शिकवणार, कमाल आहे. त्यावेळेला 2017 सालची ही गोष्ट आहे, ज्या वेळेला जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या होत्या. या तालुक्याचे पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकार राजन पाटील यांच्याकडे होते. मी अजितदादा पवार यांना विनंती केली की मला जिल्हा परिषदची निवडणूक लढवायची आहे. अजितदादांनी त्यावेळेला माझा स्वतःचाच गट ओपन झालाय म्हटल्यानंतर राजन पाटील यांना फोन करून त्यावेळेला सांगितलं की त्या ठिकाणी उमेश पाटील यांची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे आणि जर त्या ठिकाणी त्याचं वातावरण चांगलं असेल तर त्याला आपल्याला विचार करावा लागेल. हे त्यावेळेला अजितदादांनी सांगितलं. हे आता खोटं बोलत आहेत आणि मुळातच मी त्या ठिकाणी निवडणूक लढवली नसती, मी 7,500च्या मताधिक्याने निवडून आलो तर ती सीटच गेली असती. आणि त्यावेळेला राजन पाटलांना त्या ठिकाणची एक एक सीट निवडून येणं हे त्यावेळेला त्यांच्या राजकीय गरजेची भाग होती. आणि नरखेड जिल्हा परिषद गट यापूर्वी कधी 7,500च्या लीडनं आला होता का? यापूर्वी त्यांचा किती वेळा राष्ट्रवादीचा त्या ठिकाणी कॅन्डिडेट निवडून आला होता, तो शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. आणि त्या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांना मिळाला म्हणून ती सीट त्यावेळेला ती राष्ट्रवादीची येऊ शकली. आणि ते या भागाचे नेते असल्यामुळे साहजिकच आहे, त्यांच्याकडे तिकीट मागायला जाणं किंवा त्यांना भेटायला जाणं याच्यात गैर काय होतं. डीपीडीसीच्या परिस्थिती अशी होती की डीपीडीसी मध्ये त्यावेळेला निवडणूक लागलेली होती आणि जिल्हा परिषदेचे सदस्य हे त्याचे मतदार असतात त्या निवडणुकीमध्ये. आणि त्यावेळेला निवडून येण्याच्या करता डीपीडीसीवर निवडून येण्याच्या करता 9 मतांचा कोटा लागणार होता आणि त्यावेळच्या परिस्थितीनुसार फक्त 4च मताचा कोटा शिल्लक होता आणि त्यामुळं ती जागा राष्ट्रवादीच्याकडनं पडणार होती. आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी आपल्या मुलाची रिस्क घ्यायला नको म्हणून उमेश पाटलाला तिकीट दिलं किंवा उमेश पाटलाला त्यावेळेला उमेदवारी दिली. तरी तशाही परिस्थितीमध्ये मेजॉरिटी नसताना मी माझ्या पद्धतीनं त्या ठिकाणी सगळे जे संबंध वापरून 9 मतं मिळवली आणि 9 काय मी 11 मतं मिळवली आणि पहिल्या फेरीत निवडून आलो.